नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवला आहे एकदम झटपट तयार होणारा हेल्दी टेस्टी असा उपमा, जो महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आठवड्यात एकदा दोनदा तरी बनवला जातो. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी दही. आता तुम्ही म्हणसाल दही कशासाठी, ते पुढे सांगते. ते छान फेटून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. बाजूला एक ग्लास पाणी पातेल्यात घालून गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये एक वाटी रवा घ्यायचा आणि तेल तूप न घालता त्याला खरपूस असं भाजून घ्यायचे. रवा छान खमंग असा भाजला गेला की आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचे. त्यामध्ये शेंगदाणे आणि थोडेसे काजू आपल्या आवडीप्रमाणे छान तळून घ्यायचे. तळलेले काजू शेंगदाणे बाजूला काढून घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा मुगाची डाळ, उडदाची डाळ, त्यानंतर मोहरी, जिरं घालायचे, एक लाल मिरची घालायची आणि बारीक चिरलेला कांदा, गरजेनुसार हिरवी मिरची, थोडेसे अद्रकचे तुकडेसुद्धा त्यामध्ये आपल्याला बारीक कापून घालायचे. त्यानंतर घालूया त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे कढीपत्ता. आता इथे आवडीप्रमाणे भाज्या घालायच्या आहेत. मी इथे स्वीट कॉर्न आणि गाजर घातला आहे, तो सुद्धा छान परतून घेतला आहे. त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि भाजलेला रवासुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स झालं की गरम पाणी आपल्याला हळूवारपणे त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तळलेले शेंगदाणे आणि काजू घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालायची आणि मिक्स करायचे. आता हे छान मिक्स झाले की यामध्ये जे फेटून ठेवलेलं दही होतं ते घालून घ्यायचे. दही घातल्यानं अप्रतिम चव येते उपम्याला तुमच्या. त्यानंतर एक चमचा तूप घालायचे, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून याला छान वाफ भरू द्यायची. वाफ भरते आहे तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करूया. एकदम सिंपल अशी चटणी तयार करण्यासाठी मी इथे समप्रमाणात शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ 2 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि चवीनुसार मीठ घालून याला छान बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि सिंपल असा आपल्याला यावर तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घालायचं आहे, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालून तडका तयार झाला की चटणीवर घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपली इथे चटणी तयार झाली आणि अप्रतिम चवीचा असा उपमासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर हा दहीवाला उपमा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.